टेकले असेल तर कुस्ती फॉल होती, पण माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही. तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्याला चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीत झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
पंच आहे ते रिमोट मना करतायत.
खाली घे, खाली घे.
हा,
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर आपल्या मल्लाला जर 10 ते 15 मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
मग आता तुम्ही आता
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा.
पंचांनी हार मान्य
एक मिनिट ऐका, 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 थांबा, थांब, थांब, 2 मिनिटं, ए, थांबा, अहो, बोलू दे ना.
नाही, 2 मिनिट थांबा आता. आम्ही बाहेर आलेलो आहे, 2 मिनिट थांबा.
थांबा, थांबा.
लाईट आहे सर, लाईट आहे, लाईट.
थांबा, ए, थांब ना, थोडं मागे सर, थांबा.
ए, अरे तू बूम लावला यार, पुढे ये, ये पुढे ये.
एक मिनिट ऐका.
हा, तू केलेलं मी तर.
एक सेकंड यार.
नेमकं तुमचं ऑब्जेक्शन काय आहे?
मला फक्त एवढंच सांगायचं मीडियातर्फे की ना, जे जनता जनार्दन आहे त्यांचा माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. फक्त त्या जनता जनार्दनाला रिमो दाखवा की कुस्ती चीत झाली का नाही. जर कुस्ती जर दोन्ही माझे जर खांदे टेकले असेल तर मी हार मानायला तयार आहे.
चॅलेंज.
आणि चॅलेंज फक्त दाखवा तुम्ही की ते की चॅलेंज दाखवा की ती कुस्तीचा रिमो दाखवा फक्त. आम्ही एवढंच आमचं पंचांना अपील होती.
गेटच्या बाहेर,
चला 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 पुढचा पाऊल काय?
पाऊल काय असणार? काय
पुढचा पाऊल काय?
पुढचं म्हणजे आता माझं पंचांवर मी आक्षेप घेणार आहे.
साहेब, विनंती आहे, याच्या बाहेर बाहेर घ्या.
आक्षेप घेणार.
हो, जाणून बुजून केलेलं आहे, 100% जाणून बुजून केलेलं आहे.
जाणून केलेलं आहे का?
बाहेर घेऊ बाहेर.
बाहेर.